maharashtrachihasyjatra हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या कार्यक्रमामुळे शिवाली परब, प्रियदर्शिनी इंदलकर, पृथ्वी प्रताप, निखिल बने, ओंकार राऊत अशा अनेक कलाकारांना एक वेगळीच ओळख मिळाली आहे. याशिवाय हास्य जत्रेमधून इंडस्ट्रीतील अनेक नावाजलेले कलाकार देखील नव्या नावारूपाला आले आहेत. या सगळ्या कलाकारांमध्ये एक सुंदर असं बॉन्डिंग आहे. एकत्र ट्रिपला जाणे, एकमेकांना गिफ्ट्स देणे, कौतुक करणे, सोशल मीडियावर पोस्ट शेअर करणे अशा सगळ्या माध्यमातून आपण या कलाकारांमध्ये बॉन्डिंग पाहत आहोत. सध्या शिवाली परबने शेअर केलेल्या अशाच एका पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. ही पोस्ट अभिनेत्रीने खास समीर चौघुले याच्यासाठी शेअर केली आहे. आपल्या विनोदाचा अचूक टायमिंग साधत समीर चौघुलेने गेली अनेक वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. याशिवाय maharashtrachihasyjatra या कार्यक्रमात तो लेखक म्हणूनही जबाबदारी सांभाळत आहे. अशाच आशयाची पोस्ट शिवानीने समीर चौघुलेसाठी शेअर केली आहे. शिवालीने समीर चौघुले बरोबर शेअर केलेल्या फोटोंमध्ये तिच्या हातात कॅडबरी असल्याचं पाहायला मिळत आहे. या फोटोच्या कॅप्शनमध्ये अभिनेत्री लिहिते की, चांगला परफॉर्मन्स केल्याबद्दल मिळालेलं हे बक्षीस. ही माझी चौथी कॅडबरी आहे, अजून मिळायच्या बाकी आहेत. याचबरोबर समीर चौघुले यांचा आभार मानत शिवालीने त्यांना या फोटोमध्ये टॅग देखील केलं आहे. या दरम्यान maharashtrachihasyjatra या शोमधील सगळेच कलाकार कायम एकमेकांना प्रोत्साहन देत असतात. काहीच दिवसांपूर्वी या सगळ्या कलाकारांनी मिळून वनिता खरात हिचा वाढदिवस मोठ्या दणक्यात साजरा केला होता. तर नुकताच हे सगळे कलाकार पावसाळी ट्रिपसाठी फिरायला गेले होते. तर maharashtrachihasyjatra हा कार्यक्रम तुम्हाला किती आवडतो हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.